आज आपण UDISE plus teacher मॉडेलमध्ये आपण मॅपिंग कसे करणार या ठिकाणी आपण पाहूया मोबाईलच्या साहाय्याने. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त UDISE plus teacher model एवढं टाईप करा. या ठिकाणी फक्त मी UDISE plus एवढं टाईप करतो. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या UDISE प्लसला या ठिकाणी क्लिक करा आणि जे UDISE plus teacher model येते बघा, त्याला या ठिकाणी क्लिक करा. याचा जो पहिला ऑप्शन येतो टीचर मॉडेल, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा भरायचा आहे आणि लॉग इन व्हायचं आहे. या सर्व प्रो ही सर्व प्रोसिजर या ठिकाणी मी करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला ही जी फ्रंट येते बघा, click here, teaching, non teaching, V T P, N S Q F teacher, D C F to fill the data, हे जे ऑप्शन दिसतं आपल्याला पहिलं ऑप्शन, हे पहिलं ऑप्शनला या ठिकाणी गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला स्कूल डॅशबोर्ड आलेलं आहे. यानंतर ही हे न्यू टॅब आलेली बघा. या ठिकाणी तुम्ही आपल्या शाळेतील detail report card teacher model English ही जी न्यू टॅब आलेली या ठिकाणी म्हणजे आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांची माहिती पी डी एफ स्वरूपात आपल्याला भेटते. याला जर क्लिक केलं तर पी डी एफ स्वरूपात आपल्याला सर्व शिक्षकांची माहिती या ठिकाणी भेटते. आता आपल्याला head of the school H O S details not available दिलेलं आहे, assistant H O S detail not available दिलं आहे. आता आपल्याला मॅपिंग करायचं आहे. मॅपिंग हा जो शब्द दिसतो बघा तुम्हाला, हा मॅपिंग दिसतोय. मॅपिंगला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी map head of the school या ठिकाणी माहिती दिलेली नाही. आता आपल्याला आता आपलं भरायची ती फक्त आपल्याला हा जो ऑप्शन आहे विदिन the school हा जो सिलेक्ट आहे हेच घेऊन बघा, काही नाही करायचं, फक्त आपल्याला हे select head of the school select या ठिकाणी क्लिक करा आणि आपल्या शाळेतील जे हेडमास्तर असतील किंवा आपण आपले सिनियर जे आपल्यापैकी जो हेडमास्टर असेल त्याचा या ठिकाणी आपल्या शाळेतील हेडमास्टर असेल याला या ठिकाणी सिलेक्ट करा आणि अपडेट ऑप्शन बघा, अपडेटला या ठिकाणी क्लिक करा. Do you want to update details या ठिकाणी कन्फर्म करा, ओके म्हणा. कन्फर्म केलं कन्फर्म केलं की हेड ऑफ the school या ठिकाणी सक्सेसफुली असा हिरवी पट्टी आलेली असते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी map head of the school या ठिकाणी सर्व आपल्या हेडमास्टरची डिटेल या ठिकाणी सर्व आलेली आहे. आता आपल्याला असिस्टंट हेड डिटेल सिलेक्ट करायचं असेल तर या ठिकाणी सिलेक्ट करा, म्हणजे शाळेतील उपमुख्याध्यापक या ठिकाणी आपण सिलेक्ट करूया.
आणि अपडेट ऑप्शन दिसतं बघा, अपडेटला ऑप्शन या ठिकाणी क्लिक करूया. कन्फर्म येते, कन्फर्मला या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी सक्सेसफुल दाखवते. आता बघा, मगाशी हे map head of the school या ठिकाणी एच ओ सी डिटेल म्हणजे हेडमास्टरचं पूर्ण डिटेल आलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तसेच असिस्टंट हेडमास्टर असेल तर याला याचं देखील या ठिकाणी सर्व डिटेल यामध्ये आलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला टीचर मॉड्यूलमध्ये मॅपिंग करायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.